लासलगाव बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात लाल कांद्याची आवक दाखल होत असल्यानं गेल्या 15 दिवसात कांद्याचे बाजारभाव टप्प्याटप्प्यानं 2500 रुपयांपर्यंत खाली आले आहे. दररोज नाशिक जिल्ह्यात दररोज 2 लाख क्विंटल कांद्याची आवक दाखल होत असल्यानं कांदा उत्पादकांचे सरासरी 60 कोटींचे नुकसान झाले आहे. तर आज लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती सकाळच्या सत्रात 900 वाहनातून 15,000 क्विंटल कांद्याची आवक झाली. या कांद्याला जास्तीत जास्त 2300 रुपये, कमीत कमी 700 रुपये तर सरासरी 1500 रुपये इतका दर मिळत आहे. या बाजारभावातून कांद्याचे उत्पादन खर्चही आता निघणं मुश्किल झाल्यानं कांदा निर्यातीवरील 20% निर्यात शुल्क हटवण्याची तसेच विक्री झालेल्या व विक्री होणाऱ्या कांद्याला 20,000 रुपये अनुदान देण्याची मागणी कांदा उत्पादक शेतकरी करत आहे.